तर आता आपण घाटसावळी तिथे रेल्वे स्टेशन पाहणार आहोत. आपण हे घाटसावळीचं इथं स्टेशन आहे आणि इथं सर्व पाहणी माझ्या पाठीमागं सध्या साहेब लोक आलेले आहेत. इथं सुद्धा पाहणी करण्यासाठी आपण पाहू शकता त्यांच्या गाड्या आलेल्या आहेत. सध्या आपण स्टेशन पाशी चाललो आहोत. इथं बाजूला स्टेशन आहे घाटसावळीचं आणि ही अशी इथं रोड टाकलेले आहे. मित्रांनो नमस्कार, हे माझ्या पाठीमागं घाटसावळीचं रेल्वे स्टेशन आहे. आत्ता मी घाटसावळीपाशी आलेलो आहोत. बीडपासून जे पहिला स्टॉप आहे ते हे घाटसावळीचं आहे. आता वडवणीकडे जाण्यासाठी पहिला स्टॉप हा घाटसावळीचा लागतो. पटरीचं पूर्ण काम झालेलं आहे स्टेशनपाशी आणि त्या तिथं ब्रिजचं काम असल्यामुळं तिथं बाकी आहे. आणि हे पहा इथे घाटसावळीचं स्टेशन आहे, अगदी असं छोटंसं आहे. स्टेशनचा बाजूचा परिसर आहे. इथं प्लॅटफॉर्मचं बी काम चालू आहे तयार करणं. इथं ट्रॅक्टर रोड आणि स्टेशन आहे. हे घाटसावळीचं स्टेशन आहे, समोरचा भाग आहे. आता आपण घाटसावळीच्या स्टेशनमध्ये आलो होतो आणि फरची वगैरे बसवलेली आहे, गेट वगैरे केलेलं आहे. आतमध्ये पाहू कुठवर झालेलं आहे. फरची सर्व बसवली आहे असं. हे बाजूलाच कारखाना बी आहे. इथं सर्व प्लॅटफॉर्मचे बी काम चालू आहे. तर हे पहा अशा समोरच्या साईडने असे काम चालू आहे प्लॅटफॉर्मचं. आणि इथे स्टेशन आहे आणि ते तिथं तपासणी करत आहे सर्व.
हे आहे घाटसावळी पसल्या ब्रिजचं काम.
तर मित्रांनो हे पहा आपण हे घाटसावळीपासला ब्रिज आहे आणि इथवर काम झालेलं आहे आणि पहा तिथे पटरी तिथवर आलेली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला कसं वाटलं आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण आलतो घाटसावळीपाशी, असं घाटसावळीचं स्टेशन आहे पाठीमागं काम झालं होतं मध्ये पाहिलं होतं. तर लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, धन्यवाद.